माझे सहकारी विशाल खाडे यांच्यासाठी 100 रुपये दिलेला आहे. त्याचबरोबर विजय विलास खाडे, जिल्हा परिषद शाळा सातेवाडीचे मुख्याध्यापक, एक आदर्श शिक्षक, यांच्याकडूनही आम्हा दोघांसाठी 100-100 रुपयाचे इनाम आलेलं आहे.
अशोक मोरे, अशोक मोरे कलर कॉन्ट्रॅक्टर, हात यायचा. या ठिकाणी पाटील सर, या ठिकाणी मुलं सुद्धा या ठिकाणी जशी कुस्ती खेळतात त्याच पद्धतीनं आपल्याच मुली या ठिकाणी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सुद्धा या ठिकाणी बनतात. आणि म्हणून या सर्व महिला कुस्तीगीर पैलवान सर्व असणाऱ्या यांना आपल्या हलगीच्या गजरामध्ये या ठिकाणी आखाड्यामधून ठरवायचा. चला.
रणरागिणी आखाड्यामध्ये फिरायला लागल्या. रणरागिणी आखाड्यात फिरतायत रणरागिणी. हो, कातरकट्टा, येलमरवाडी, वडूज या परिसरातल्या या मुली. उदय गारेला एक 25, उदय गारेच्या जोडीदाराला 25 वेळा पुकार दिलाय. साहिल शिंदे येणार आहे का? साहिल शिंदे फक्त. आणि झालेल्या कुस्तीमध्ये विराज पवार लिंगाव यांचा पट्टा विजय झालेला आहे. साहिल शिंदे येणार आहे का? साहिल शिंदे फक्त. आणि इकडं पैलवान Amol Madane यांचा पट्टा चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला त्या बारामतीकरांना.
आता महिला कुस्तीगीर आखाड्यावरती फिरल्या.
दत्तात्रय त्याचं नाव.